नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
मंत्री अब्दुल सत्तार यांच्या विरोधात वरात आंदोलन. ढोल ताशे फटाक्यांची आतषबाजी करत आज मंत्री अब्दुल सत्तार यांच्या विरोधात भव्य मोर्चा काढण्यात आला. सिल्लोड तालुक्यातील डोंगरगाव, मंगरुळ, रजाळवाडी, मोढा गावातील एम I D C रद्द करणे, आठ गावातील नगर परिषद हद्द वा रद्द करणे, लियाखेडी गायरान जमिनीतील कृषी विद्यालय योग्य ठिकाणी स्थलांतर करणे, अन्याय अत्याचार व पीडित लोकांना न्याय देणे अशा विविध मागण्या घेऊन शेतकरी रस्त्यावर उतरले होते. नाचत गाजत ढोल ताशे फटाक्याचे फटाक्यांची आतषबाजी करत अब्दुल सत्तार यांच्या विरोधात वरात आंदोलन करण्यात आले. विशेष म्हणजे या मोर्चात महिलांची उपस्थिती जास्त होती. अब्दुल सत्तार यांच्या विरोधात राष्ट्रवादी, वंचित बहुजन आघाडी, भाजप सर्व विरोधी पक्षांच्या कार्यकर्ते या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. या मोर्चामध्ये शिंदे गटाचे मित्रपक्ष म्हणून भाजपाचे कार्यकर्त्यांनी आपला सहभाग नोंदविला. अब्दुल सत्तार यांच्या विरोधात हातात नामफलक घेऊन घोषणाबाजी करून आपला रोष व्यक्त केला. डोंगरगाव येथील शेतकऱ्यांनी आपल्या पत्नी, मुलाबाळासह या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. या शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह शेतीवर अवलंबून असल्याने आमची शेती एम I D सीमध्ये जात असल्याने शेतकऱ्यांनी अब्दुल सत्तार यांच्या विरोधात घोषणाबाजी करत आपला रोष व्यक्त केला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.